जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांच्या गृहनिर्माण प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा नियोजित हस्तांतरण सोहळा संपन्न होणार असून, त्या अनुषंगाने आज सकाळी 8:30 वाजता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिले. यावेळी कामगारांनी माननीय चंद्रकांतदादा पाटील औक्षण केले व जोरदार स्वागत केले. आडम मास्तर यांच्या परिवाराकडून जय्यत स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी आडम यांच्या कुटुंबियांसोबत मनमुराद गप्पागोष्टी व आदरातिथ्य पार पडला. यावेळी कामिनीताई आडम, डॉक्टर किरण आडम, कॉ नलिनीताई कलबुर्गी, युसुफ शेख मेजर, नसीमा शेख, शेवंताताई देशमुख, सुनंदा बल्ला, कुरमय्या म्हेत्रे, व्यंकटेश कोंगारी, मुरलीधर सुंचू, अब्राहम कुमार, तौफिक शेख, व्यंकटेश मादगुंडी, राजू काकी, वीरेंद्र पद्मा, श्रीनिवास म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम, दाऊद शेख, नरेश दुगाणे, गजेंद्र दंडी, विल्यम ससाणे, बापू साबळे, मोहन कोक्कोल, विक्रम कलबुर्गी, पांडुरंग मेत्रे, नरसिंग मेत्रे, हसन शेख, अप्पाशा चांगले, रफिक काझी, अकिल शेख, आसिफ पठाण, इलियास सिद्दीकी, वसीम देशमुख, श्याम आडम, सुरेश बागलकोटे, लक्ष्मीनारायण जोरीगल आदींची उपस्थिती होती.